माझा आवाज येतोय का? आवाज क्लिअर येत असेल तर थम्सअप करा एक. अजून दोन मिनिट आपण थांबूया आणि नंतर आपण सुरुवात करूया राखी बनवायला.
आणखीन एक मिनिट आपण थांबू आणि नंतर राखी बनवायला सुरुवात करू. तुम्हाला सुद्धा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनच्या राख्या जर बनवायला शिकायच्या असतील तर माझा क्लास तुम्ही राखी मेकिंगचा जॉईन करू शकता. विदाऊट मटेरियल मी तुम्हाला फक्त तीनशे रुपयात टू नाईन नाईनमध्ये राखी शिकवणार आहे. आणि जर मटेरियल तुम्हाला घ्यायचंच असेल तर तुम्ही एक्स्ट्रा पैसे भरून क्लास करू शकता. चला तर आता आपण राखी बनवायला सुरुवात करणार आहोत. राखी बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूया. येथे प्लायर घेतलेला आहे मी आणि कटर घेतला आहे. हे दोन्ही आपल्याला टूल्स लागणार आहेत राखी बनवण्यासाठी. झिरो पॉईंट तीनची वायर घेतलेली, थ्री से से तीन सेंटीमीटरचे दोन धाग्याचे तुकडे घेतलेत आणि पाच एम एमचे रेड कलरचे आणि ग्रीन कलरचे मोती घेतलेत. गहू मोती दोन घेतलेत आणि गोल्डन मोती चार घेतलेत. चला तर आता आपण राखी कशा प्रकारे बनवायची ते बघूया. त्यासाठी अगोदर आपल्याला येथे थ्री एम एमची ही वायर काढून घ्यायची. झिरो पॉईंट तीनची ही वायर आपण काढून घेऊया. जेवढे लागते तेवढे आपण काढूया. अंदाजे एका हाताची घेतलेली आहे, तळहाताची. आता याच्यातले हे रेड जे मणी आहेत, मोती आहेत, ते आपण या वायरमध्ये घालून घ्यायचेत.
या पद्धतीने हे मोती मी वायरमध्ये घालून घेतलेत. आता याचे एक आपल्याला असं फूल तयार करून घ्यायचं आहे. हे फूल आपल्याला असं करण्यासाठी हे दोन्ही वायर आपल्याला एकत्र पकडून या पद्धतीने त्याला पीळ घालून घ्यायचे. आता हे तुम्ही बघू शकता, पीळ घातल्यामुळे अशा प्रकारचं हे फ्लावर तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हा ग्रीन जो मोती आहे तो घालून घ्यायचा आहे. या पद्धतीने तीन मोती एका बाजूला आणि तीन मोती एका बाजूला करून मधोमध आपल्याला ही वायर घालून खालच्या बाजूने घेऊन ग्रीन मोत्याच्या खालून आतमध्ये अशी घालून वरून काढून घ्यायची, जेणेकरून मधला मोती जो आहे तो पॅक होणार आहे. अशा पद्धतीने हा मोती आता पॅक झालेला आहे आणि या पद्धतीचं फूल आपलं तयार झालेलं आहे. आता हे फूल कनेक्ट करण्यासाठी, जोडण्यासाठी आपल्याला एक बेस तयार करून घ्यायचा आहे. हे फूल आपण बाजूला ठेवूया. आणि आणि आता आपल्याला ही वीस गेजची जी वायर आहे त्याच्यातली थोडीशी वायर कट करून घ्यायची. अंदाजे मधल्या बोटापासून ते तळहात एवढ्या साईजची आपल्याला ती कट करून घ्यायची. एवढी वायर मी आता इथे कट करून घेतली. आता याचा आपल्याला एक बेस तयार करायचा आहे. हा बेस तयार करत असताना आपल्याला या पद्धतीने वरच्या बाजूला थोडीशी अशी ही वायर शिल्लक ठेवायची आणि तो ती त्या खालच्या बाजूने या पद्धतीने ही प्लायरने अशी गुंडाळून घ्यायची. या पद्धतीने त्याचा एक आपल्याला बेस तयार करायचा आहे. अशा पद्धतीने ती व्यवस्थित आपल्याला अशी गुंडाळून घ्यायची.
या पद्धतीने हा बेस आपण तयार करून घेतलाय. असं आता हे दोन्ही बाजूचे हे वायर जे एक्स्ट्राचे आहेत ना ते थोड्याशा आपल्याला आता सरळ करून घ्यायच्यात. आता ही जी थोडी एक्स्ट्राची वायर आहे ती आपल्याला कट करून घ्यायची. अशा पद्धतीचा हा बेस आपला तयार झाला आहे. आता या बेसवरती आपल्याला हे जे फूल आपण तयार केलेलं आहे ते कनेक्ट करून घ्यायचं आहे. अगोदर ही जी फुलाला थोडी वायर शिल्लक राहिलेली आहे ती आपण या बेसला अशी गुंडाळून घेऊया. आणि आता आपल्याला आणखीन ही वायर घ्यायची फूल जोडण्यासाठी. अंदाजे एक हातभर घ्यायचे, कोपऱ्यापर्यंत घेऊ शकता. अगोदर ही आपण अशी बेसला जोडून घेऊया. तीन ते चार पीळ घालून ती पॅक करून घ्यायची. आता या पद्धतीने हे जे फूल आहे ते आपल्याला या बेसवरती जोडून घ्यायचं आहे. प्रत्येक मोत्याच्या मधून आपण ही वायर अशी घालून हे फूल पॅक करायचे आहे. या पद्धतीने व्यवस्थित टाईट करून घ्यायचे. जास्त पण ओढायची नाही, जास्त ओढलं तर वायर तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे या पद्धतीने ते व्यवस्थित असे आपल्याला ओढून घ्यायचे. या पद्धतीने हे फुल आपण आता या बेसला कनेक्ट करून घेतलंय. आता हे आपल्याला ही जी वायर आहे ती आपल्याला या बेसला अशी पॅक बांधून घ्यायचे. तीन ते चार पीळ घालून ती व्यवस्थित पॅक करून घ्यायची. आता हे पॅक करून झाल्यानंतर ही जी एक्स्ट्राची जी छोटी छोटी वायर आहे, मोठी वायर आहे ती आपल्याला कट करून घ्यायची.
टोचणार नाही अशा ठिकाणी आपल्याला ती आतमध्ये घालून ठेवायची. आता ही जी वायर थोडे थोडे जे टोक जे आहेत ते आपल्याला आतल्या बाजूला सारून ठेवायचे, जेणेकरून ते हाताला टोचणार नाहीत. नाही तर तुम्ही प्लायरचा वापर करून ती वायर आतमध्ये या पद्धतीने घालू शकता. ज्या ठिकाणी तुम्हाला टोचणारी वायर अशी कट केलेली दिसत असेल त्या आतमध्ये या पद्धतीने ती घालून घ्यायची. या पद्धतीने हे आता फुल आपलं कनेक्ट करून व्यवस्थित पॅक करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गोल्डन मोती घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गोल्डन मोती घालून झाल्यानंतर याचे एक लूप तयार करायचं आहे आपल्याला. असं एक लूप तयार झालेलं आहे आपलं. आता दुसऱ्या बाजूचं सुद्धा आपण करून घेऊया. इथे वायर ही थोडीशी मोठी आहे, ती कट करून घेते. आता याच्यामध्ये सुद्धा आपल्याला हा गोल्डन मोती घालायचा आहे आणि लूप करत असताना ही जी वायर आहे ती आपल्याला वरच्या बाजूला अशी बेंड करायची आणि नंतर खालच्या बाजूला त्याचं लूप असं आपल्याला करून घ्यायचं आहे या पद्धतीने, अशा पद्धतीने. आता हे बघू शकता दोन लूप आपले हे तयार झालेले आहेत. आता हे जे लूप आहेत ते आपल्याला वरच्या बाजूला असे वळवून घ्यायचे आहेत या पद्धतीने. अशा प्रकारे लूप आपण तयार करून घेतलेत आणि ही आपली राखीचे राखी जी आहे ती तयार झाली. आता याला आपल्याला थ्रेड लावून घ्यायचेत. बघू शकता किती सहज आणि सोप्या पद्धतीने आपण हे घरच्या घरी अशी राखी तयार करू शकतो. आणि तुम्ही आणखीन तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये मोती घालून डेकोरेट करू शकता. आता हे जे थ्रेड आहे हा जो तो आपण कशा प्रकारे ओवून घ्यायचा लूपमध्ये ते सुद्धा बघणार आहोत. या पद्धतीने एकसारखा हा जो थ्रेड आहे तो करून घ्यायचा आहे.
आणि ही जी छोटी वायर आहे ती आपल्याला या थ्रेडच्या मधोमध घालून घ्यायची आणि या पद्धतीने एक सुईसारखा त्याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. तुमच्याकडे छोटी सुई असेल तर त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता, पण ही आयडिया खूप छान आहे आणि मोती सहज जातात, कितीही छोटा मोती असला तरी सहज होता येतो. आता ही जी तार आहे ती वायर आहे ती आपण या लूपमधून खालच्या बाजूने घालून घ्यायची आणि हा जो डबल थ्रेड आहे त्याच्यामधून आपल्याला हा खालचा थ्रेड अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने आता हे तुम्ही बघू शकता थ्रेड आपण किती सहज कनेक्ट केला आहे या लूपला. या पद्धतीने आता आपण दुसऱ्या बाजूचा सुद्धा थ्रेड लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तो आपल्याला एकसारखा करून घ्यायचा आहे आणि थ्रेडच्या मधोमध आपल्याला ही जी वायर आहे ती घालून घ्यायची आणि या पद्धतीने सुईसारखं ते करून घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूने ही जी वायर आहे ती आपल्याला घालून घ्यायची आणि पुन्हा आपल्याला त्याच पद्धतीने दोन थ्रेडच्या मधून हा खालचा थ्रेड आहे तो ओढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन्ही बाजूचे आपण हे थ्रेड जोडून घेतलेत. आता इथे आपल्याला आणखीन राखीला डेकोरेट करण्यासाठी हे मोती घालायचे, ते मोती पण कसे घालायचे ते बघूया. त्यासाठी ही जी वायर आहे ती आपण पुन्हा घेऊया आणि हा जो थ्रेड आहे त्याला थोडासा वरच्या बाजूला सोडून या पद्धतीने ती वायर लावायची. अशा प्रकारे आपण ज्याप्रमाणे सुईमध्ये दोरा होतो त्याप्रमाणे करून घ्यायचे आणि हा जो गहू मोती आहे तो मी याच्यामध्ये घालणार आहे. येथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्याकडे जे मोती असतील ते वापरू शकता. अशा पद्धतीने हा मोती घातला आहे. त्याच्या वरच्या बाजूला मी आणखीन एक गोल्डन मोती घालत आहे. या प्रकारे हे मी मोती लावलेला आहे, दोन मोती लावलेत. आता आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा त्याचप्रमाणे लावून घ्यायचे. अगदी सुईमध्ये होतो त्याप्रमाणेच ओवून घालून घ्यायचे अशा पद्धतीने या तारच्या मधोमध हा थ्रेड. आणि आता याच्यामध्ये सुद्धा आपण हा गहू मोती घालून घेऊया. या पद्धतीने इथे आपण हे आता दोन्ही मोती ओवून घेतलेले आहेत. तुम्हाला सुद्धा आणखीन वेगवेगळ्या प्रकारच्या आणखीन चांगल्या डिझाईनच्या राख्या जर शिकायच्या असतील तर तुम्ही माझा ऑनलाईन क्लास करू शकता.
विदाउट मटेरियल तुम्हाला मी फक्त टू नाईन नाईनमध्ये राखी मेकिंगचा क्लास शिकवणार आहे. आणि जर का तुमच्याकडे मटेरियल नसेल आणि तुम्हाला मटेरियल पाहिजे असतील तर त्याची फी हजार रुपये होईल मटेरियल सकट. तुम्हाला मी मटेरियल देईल, शिपिंग चार्जेस लागतील, त्याच्यामुळे त्याची फी वाढते. तुम्हाला जर करायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. अशा प्रकारे ही सुंदर राखी आपली आता तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता राखी किती सुंदर दिसत आहे. अगदी साधी सिंपल राखी आपण बनवलेली आहे, पण तरीसुद्धा बघू शकता घरच्या घरी अशा प्रकारे आपण ही राखी बनवलेली आहे. आता ही राखी मी तुम्हाला हातावरतीही लावून दाखवते. बघू शकता राखी किती सुंदर दिसते. तुम्हाला सुद्धा अशा राख्या बनवायला शिकायच्या असतील किंवा दुसरी कुठली ज्वेलरी बनवायला शिकायची असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. मी कमेंट बॉक्समध्ये माझा नंबर देईल, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला ज्वेलरी कुठली नथ मेकिंग करायचं असेल, नेकलेस बनवायला शिकायचं असेल किंवा नथी बनवायला शिकायचे असतील तर तुम्ही नक्की व्हॉट्सअप करू शकता त्या नंबरवरती. ही राखी तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा कशी वाटली ही rakhi. Thank you. Bye bye.